नमस्कार, मी अंजली तानाजीराव चोरगे, कृषीभूषण डॉक्टर तानाजीराव चोरगे शिक्षण व संशोधन संस्था. ही संस्था स्थापन झाल्यापासूनच ग्रामीण विक विकास, शेती आणि शिक्षण याच्यावरती भरपूर कार्य करत आहे आणि याचाच एक भाग म्हणून आम्ही आयोजित करत असलेले हे ग्रामीण कृषी व सहकार साहित्य संमेलन. ग्रामीण जीवन म्हणजे केवळ शेती नव्हे, तर त्याबरोबर आलेली ग्रामीण भागातील लोकांच्या भावभावना, त्यांची मतमतांतरे, संघर्ष आणि याबरोबर घामातून फुलणारी स्वप्न आणि या स्वप्नांना शब्दरूप देणारे आणि शेतीला एक प्रतिष्ठा देणारे आणि सहकाराच्या माध्यमातून हे नवीन आशा पेरणारे हे साहित्य संमेलन दिनांक तेरा चौदा फेब्रुवारी चौदा व पंधरा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी डॉक्टर तानाजीराव चोरगे शिक्षण व संशोधन संस्था, मांडकी पालवण, तालुका चिपळूण, जिल्हा रत्नागिरी येथे आयोजित करण्यात आले आहे. तरी आपण सर्वांनी अवश्य यावे.